देशात कुठंही दंगल भडकली, मग ते नागपूर असो नाहीतर संभल, लखनौ असो नाहीतर भोपाळ, दंगलीत नेहमीच मुस्लिम आक्रमक असतात आणि हिंदूंची पोरं सपाटून बेदम मार खात असतात. हे कायमचंच चित्र आहे. नागपूरमध्ये दोन दिवसांपूर्वी जी दंगल भडकली त्याचं C C T V footage पहा. दगडफेक करणारे मुस्लिम, गाड्या फोडणारे मुस्लिम, जाळपोळ करणारे मुस्लिम आणि मार खाणारे हिंदू. यावेळी तर दुर्दैवानं पोलीस बांधव देखील मार खात होते. ज्या एक्कावन्न जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय त्यांची नावं पहा, झाडून सगळे मुस्लिम आहेत. या दंगलीचा मास्टरमाइंड नागपूरमधील मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा अध्यक्ष फहीम खान. याच फहीम खाननं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक देखील लढवली आहे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. पूर्वी महाराष्ट्रात मिरज, भिवंडी, संगमनेर किंवा मालेगाव ही शहरं दंगलींसाठी प्रसिद्ध होती. पाकिस्तान हरला, बाबरी मशिदीसारखी घटना घडली की त्याचे पडसाद हमखास या शहरांमध्ये उमटायचे. नागपूर मात्र शांत असायचं. पण या तथाकथित म्होरक्यानं मुस्लिमांचा मोठा जमाव जमवला आणि पोलीस चौकीवर चालून गेला. त्यानंतर हिंदूंच्या विरोधात औरंग्या आणि मुस्लिमांच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या गेल्या व त्यानंतर समोरच्या हिंदूबहुल भागात ही मंडळी घुसली. पुढं काय काय झालं ते आपण सर्वजण जाणतोच. प्रश्न एकच आहे, ज्यावेळी अशा दंगली भडकतील त्यावेळी मुस्लिम हे नेहमीच हिंदूंच्या मुलांना मरेपर्यंत मारणार का? थेट पोलिसांना टार्गेट करणार का? महिला पोलीस अधिकाऱ्यांचा विनयभंग करणार का? त्यांचे कपडे फाडणार का? तमाम हिंदूंचं बलस्थान आणि विरोधकांची सत्ता उलथवून टाकणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे उगमस्थान आहे त्याच नागपूरच्या महाल परिसरातल्या मुठभर मुस्लिमांनी हिंदूंना ठेचून काढलं आणि पोलिसांच्या अंगावर हात टाकून शस्त्रांनी वार करून त्यांनाही जखमी केलं, झोडपून काढलं. चक्क महिला पोलीस स्वतःची अब्रू वाचवण्यासाठी एका धाडसी हिंदूच्या घरात रात्रभर लपून बसल्या. एखादा मवाली गुंड त्या गल्लीचा भाई किंवा दादा जसा एखाद्याच्या घरात घुसून मोहल्ल्यात जाऊन पोटात चाकू खुपसून सही सलामत बाहेर पडतो, त्याचप्रमाणे जे आपण अनेकदा सिनेमांमधून बघतो तेच नागपूरच्या दंगलीत पाहायला मिळालं. स्थानिक हिंदूंनी प्रत्यक्ष अनुभवलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे कट्टर पाठीराखे संघ स्वयंसेवक ज्या भागात आहेत त्यांच्याच हिंदू बंधू भगिनी आणि पोलिसांवर जर फहीम खानच्या जिहाद्यांची वाकडी नजर पडून समस्त हिंदूंना मार खावा लागत असेल, जखमी अवस्थेत पळ काढावा लागत असेल, तर संघाचे तरुण काठ्या फक्त संचलनासाठी वापरतात का, अशी शंका येऊ लागली आहे. दसऱ्याच्या दिवशी संघस्थानावर शस्त्रांची पूजा केली जाते.
ती शस्त्र केवळ घरात शोभिवंत वस्तू म्हणून बाळगायची नाही, तर मुठभर मुस्लिम जर यापुढेही हिंदूंवर चाल करून आले तर स्वयंसेवकांनी लगेच घरातील शस्त्र बाहेर काढून संघस्थानांवर शस्त्रांचे शिकवण्यात आलेले धडे गिरवायला सुरुवात करणं गरजेचे आहे. असे आदेशच सरसंघचालकांनी द्यायला हवेत. मूठभर मुस्लिमांनी नागपूरमध्ये फडणवीस, मोहन भागवत, नितीन गडकरींसहित राज्यातल्या समस्त हिंदूंना दाखवून दिलंय की प्रसंगी आम्ही तुम्हाला तुमच्याच मोहल्ल्यात येऊन ठेचून काढू शकतो. आणि हे जे महाराष्ट्रात आज घडलंय, ज्यात मुस्लिम यशस्वी ठरलेत, उद्या ते हेच हल्ले पुन्हा कुठेही घडवून आणतील आणि आपल्याच पोलिसांना मार बसतोय हे बघून हिंदू पळत सुटतील. उत्तर प्रदेशमधलं उदाहरण बघा. भारतातील सर्वात जास्त दंगली होणारा प्रदेश. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कसा सुतासारखा सरळ केलाय. कुख्यात गुंडांना रस्त्यात गोळ्या घालण्यापर्यंत पोलिसांना ताकद मिळाली आहे. रडत येऊ नका, विषय तिथंच संपवा, असा भक्कम पाठिंबा योगींनी पोलीस खात्याला दिलाय. नेमकी हीच अपेक्षा राज्यातील फडणवीस, शिंदे आणि अजितदादांकडून आहे. यापुढे हिंदूंनी मार खायचा नाही. तुम्ही मुस्लिमांच्या जमावावर तुटून पडताना तुमच्या पाठीशी हे तिघे नक्की आहेत. काळजी करायची नाही, संकटाकडं पाठ फिरवून यायचं नाही आणि हार मानायची नाही. जात्यांध पाक विचारांच्या देशद्रोहींचा यापुढे मार खायचा नाही. आक्रमक फडणवीस म्हणाले की दंगल घडवून आणणाऱ्यांना कबरीतून शोधून काढू, त्यांच्याकडून खरंच या कृतीची गरज आहे. जनतेला तेवढा विश्वास अजून मिळालेला नाही. देशद्रोह्यांना आणि जात्यांधांना नेमकं हेच सुचवायचं होतं की जर आम्ही तुम्हाला तुमच्या बालेकिल्ल्यात येऊन सळो की पळो करून सोडू शकतो, देशात इतरत्र हल्ले केले तर तुमची अवस्था काय असेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागपुरातील महाल परिसरातले मुस्लिम हे पोलीस सावध झाल्याने केवळ काही काळ शांत झालेले आहेत. ते अजिबात घाबरलेले नाहीत. यापुढे जर त्यांना पुन्हा तोंड वर काढू द्यायचं नसेल तर उत्तर प्रदेश पद्धतीने त्यांना जागोजागी ठेचून काढणे आता महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रात हिंदूंची सत्ता येऊनही जर जागोजागी तुम्हाला त्यांचा त्रास आणि जाच सहन करावा लागत असेल तर घरात ठेवलेली शस्त्र आणि लाठ्या काठ्या फक्त शोभेच्या वस्तू नाहीत हे लक्षात घ्या. संघाचा स्वयंसेवक आपल्या बालेकिल्ल्यात मार खातो हे कधीही घडता कामा नये. आम्हाला हिंदूंच्या भावना भडकवायच्या नाहीत. हिंदू हा संयमी विचार करणारा संवेदनशील असतो. तो आक्रमक होणार नाही हे माहिती आहे, पण गप्प बसलेल्या सिंहाला जर उठसूट कोणी दगड मारत असेल तर अधूनमधून त्याला गर्जनाही दिलीच पाहिजे. त्याशिवाय त्याचं अस्तित्व दिसणार नाही. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.